सक्का भाऊ नाही आई, चुलत भाऊ आहे. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे.
नाचे माझा सखा पांडुरंग,
चुलत भावाचे मायबाप एक राहतात का? बोलायची स्टाईल आहे.
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती.
संत गोळा होती.
तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता भक्त होती दंग.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढव डीजे.
घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग.
गुरुदेव साऊंड सर्व्हिस डेकोरेटर.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर.
हे ते मोठ्या माणसाचं पोट्ट फटाकेत फोडते की नाही, आवाज तर तुला फुकट येते म्हणे. तू आग लावणाऱ्यात नंबर नको लावू, तू आग विझवणाऱ्यात नंबर लाव. खाऊन असा मुत्तबे खुशी आहे म्हणे, माई आहे म्हणे, मी कसंही मुत. तर त्याचा बाप दुसऱ्या मजल्याहून खाली रांगोळ्या काढून आला. आम्रपाली नावाची नृत्यांगना आली. त्या आम्रपालीला धम्माची प्रचारिका केलं भगवान बुद्धानं. शिवाजी महाराजाच्या समोर मुसलमानाची सुनबाई आली तर माझ्या शिवरायानं आपली लेक म्हणून तिला साडी चोळी देऊन सत्कार केला. मी साड्या का वाटतो दररोज? माझं कारण आहे ना, माझ्या माईले साडी भेटे नाही, तिचं लुगडं फाटलं होतं म्हणून मा माईले अपमान केला एका जणानं, म्हणून मी बदला काढून राहिलो. आणि दररोज आता माझी कंडिशन चांगली आहे, मले सरपंचानं पैसे दिले खर्चापुरते, मग खर्चापुरते दिले, माझ्याकडे जे उरतात ते मी साड्या वाटतो आणि पोट्ट्याले वाटतो मी. आले लक्षात? म्हणून थांबे, म्हणून मी जाग्यावर राहू, नाही तर मी बेवळा पैदा झालो असतो. मा बापानं कमावलं असतं तर. ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं त्याचे पोट्टे लफडेबाज, त्याच्या पोरी लफडेबाज. मले सांगा, धृतराष्ट्राचे आवल्यात काऊन खराब पैदा झाली आपल्या वहिनीची साडी सोडणार का खराब झाला दुर्योधन? दुःशासन त्याचा बाप हरामी होता ना. धृतराष्ट्र साला अंधा था लेकिन लोभी था, लोभी. त्या पाच पांडवाले म्हणे एवढी जागा देणार नाही, नखावर येईल तेवढी जागा नाही देणार. घ्या जो एकशे एक जण मारून टाकले. हे असं आहे, ज्याच्या बापानं हरामाचं जमवलं. तुम्ही पाहा ना महाराष्ट्राची परिस्थिती, करोडो रुपयाचा धनी जेलमध्ये गेला, मोठे मोठे महाराज जेलमध्ये गेले. विमान आहे त्या महाराज लोकांचं, पण महाराज कुठं आहे? जेलमध्ये आहे. माझा गाडगे
हा श्री राम जय राम,
गुलाल
हा श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. टाळी टाळी मायबाप. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम.
गुलाल
आणि माझं भाग्य आहे, माझा भाऊ आहे, सक्का भाऊ नाही आई, चुलत भाऊ आहे.
रंग रंग
याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे.
नाचे माझा सखा पांडुरंग,
चुलत भावाचे मायबाप एक राहतात का? बोलायची स्टाईल आहे.
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती.
संत गोळा हो.
तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता भक्त होती दंग, घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढवली दे. तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
अबीर गुलाल रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
गुरुदेव साऊंड सर्व्हिस डेकोरेटर.
अबीर.
हे ते मोठ्या माणसाचं पोट्ट फटाकेच फोडते की नाही, आवाज तर तुला फुकट येते म्हणे. तू आग लावणाऱ्यात नंबर नको लावू, तू आग विझवणाऱ्यात नंबर लाव. खाऊन असा मुद्दा बे खुशी आहे म्हणे, माई आहे म्हणे, मी कसंही मुत.
कोणतंही काम पद्धतशीर करा, त्याचं कल्याण आहे.
तर त्याचा बाप दुसऱ्या मजल्याहून खाली रांगोळ्या काढून राहिला.
खोटं बोलतो, तुमचं भविष्य सांगू, हात दाखवा.
आम्रपाली नावाची नृत्यांगना आली, तर आम्रपालीला धम्माची प्रचारिका केलं भगवान बुद्धानं.
तुम्हाला पर्चा निकाला माहिती. अत्यंत दारिद्र्यातून तुमचं कुटुंब वर आलं एक, आणि तुम्ही हार्ड वर्कर आहात. म्हणजे हार्ड वर्कर म्हणजे मेहनती आहात.
शिवाजी महाराजाच्या समोर मुसलमानाची सुनबाई आली, तर माझ्या शिवरायानं आपली लेक म्हणून तिला साळी चोळी देऊन सत्कार केला.
आरामाचं एक दिवस खात, आनंदाचा संसार आहे. बायकोही चांगली भेटलेली आहे, बरोबर. सर्व परिवार सुखाचा आहे. तुकाराम महाराज सांगतात तसं, अवघाची संसार सुखात.
मी साळ्या का वाटतो दररोज?
कथा करी.
माझं कारण आहे ना, माझ्या माईले साडी भेटे नाही, तिचं लुगडं फाटलं होतं म्हणून मामाईले अपमान केला एका जणानं, म्हणून मी बदला काढून राहिलो.
तुम्ही कशासाठी आले? कुठल्या गावचे? गावाचे गोडनगाव. किती किलोमीटर आहे? बायको आली का? एकटीच आली? हो, दुसरी आहे का?
आणि दररोज आता माझी कंडिशन चांगली आहे, मले सरपंचानं पैसे दिले
ज्यानं बायको आली सोबत बायकोले आणलं त्यानं उभं राहा, आधी बसणार आहे ना. थांब ना, तुम्ही थांबा ना.
खर्चापुरते, मग खर्चापुरते दिले, माझ्याकडे जे उरतात ते मी साळ्या वाटतो आणि पोट्याले वाटतो.
तुमच्यामुळं तर मोसम मध्ये आलो मी. जे बाहेर गावून अण्णाच्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला आले ते नवरा बायकोनं उभं राहा.
मी आले लक्षात? म्हणून थांबे, म्हणून मी जाग्यावर राहू, नाही तर मी बेवळा पैदा झालो असतो, मा बापानं कमावलं असतं तर. ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं त्याचे पोट्टे लफडेबाज, त्याच्या पोरी लफडेबाज. मले सांगा, धृतराष्ट्राचे आवल्यात काऊन खराब पैदा झाली आपल्या वहिनीची साडी सोडणार का खराब झाला दुर्योधन, दुशासन? त्याचा बाप हरामी हरामाचं कमावलं, त्याचे पोट्टे लफडेबाज, त्याच्या पोरी लफडेबाज.
होता ना धृतराष्ट्र साला अन्नदाता, लेकिन लोभी.
लोभी. मले सांगा, त्या पाच धृतराष्ट्राचे आवल्यात काऊन खराब पैदा झाली आपल्या वहिनीची साडी सोडणार
पांडवाले म्हणे एवढी जागा देणार नाही, नखावर येईल तेवढी जागा नाही देणार. हेच आहे जो एकशे एक धन मारून टाकलं.
का खराब झाला दुर्योधन?
हे असं आहे, दुशासन
ज्याच्या बापानं हरामाचं जमवलं, तुम्ही पाना महाराष्ट्राची हरामाचं कमावलं, त्याचे पोट्टे लफडेबाज, त्याच्या पोरी लोभी.
त्याचा बाप हरामी होता ना, करोडो रुपयाचा धनी जेलमध्ये गेला. मोठे मोठे महाराज जेलमध्ये एवढी
सांगा, त्या गेले विमान आहे त्या महाराज लोकांचं, पण महाराज कुठं आहे? जेलमध्ये आहे. माझा गाडगे बाबा कुठं आहे? मी जातीचा हरामाचं जमवलं, तुम्ही पाना
त्याचा बाप
धुईन
महाराष्ट्राची हरामाचं कमावलं,
हरामी होता ना,
कपडा
त्याचे
करोडो गेला.
भरलेला गोपाला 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 गोपाला.
अरे माझ्या माय मावल्यांनो, काय वर्णन करावं या महामानवाचं. बाबासाहेब आंबेडकर मरण पावले. बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडमध्ये शिकायले असताना बायकोले कॉल केला, काटे उभे राहतात तू आई, अरे रमाबाईले कॉल केला की रमा मला पैसे पाठव, कॉल म्हणजे टेलिग्राम. आणि रमाबाई मुलीले घेऊन दवाखान्यात चालली होती. रमाबाईनं पोरीले दवाखान्यात नाही नेलं, परत घरी गेली. पहिले इंग्लंडमध्ये बाबासाहेब शिकण्याकरता गेले, पहिले पैसे पाठवले, कारण माझा भीमराव बाबा या जगाच्या एकशे चाळीस कोटी लोकांच्या कल्याणासाठी इंग्लंडले शिकायला गेले. त्यावेळेस नऊ कोटी लोक, आता एकशे बेचाळीस कोटी लोक आहेत. आज तुम्ही बाया खुर्चीवर बसू ना, तुम्ही महिला ग्रामपंचायत मध्ये आहे, तुझ्या नवऱ्यानं केलं का तुला ग्रामपंचायत मध्ये मेंबर? राष्ट्रपती काय तुझ्या नवऱ्यानं केलं? नाही बाई, ते तुला राष्ट्रपती केलं ज्योतिबा फुले, सावित्री, शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं तुमचे माय पोरं, तुमच्या माया माया बहिणी बायका ग्रामपंचायत मध्ये आहेत, राष्ट्रपती आहेत, इंजिनियर आहेत, मंत्री आहेत. आणि हे काम केलं शिवराया.
यानी भीमराया.
अरे बाबासाहेबाचा मुलगा मेला तर त्याच्या कफनले पैसा नव्हता, औषधीले पैसे नव्हते. रमाबाईनं साडी पाळली आणि राजरत्नाले गुंडाळलं मशानात नेलं. सत्यपालना सत्यपालनं आपल्या बायकोचं देहदान काऊन केलं मला मालूम आहे. मेल्यावर तुम्ही राख जमा करता बापाची आणि कुठं नेता?
हा बोला.
संगम, पाच नद्याचा संगम. आणि तो महाराज चिवत्या बनवते तुम्हाला, तुझ्या बापाले स्वर्गात पाठवतो. साला दलाल आहे काय तो? तुमच्या बापाले स्वर्गात पाठवते. तो काय लक्झऱ्या भरते काय? अंबोरा टू स्वर्ग लक्झऱ्या भरते काय? तुझ्या सासूले पाठवते तो. लक्षात घ्या, स्वर्ग गिर्ग काही नाही, चिवत्या बनवते. जर स्वर्ग वर असत तर चंद्रयान वालेले दिसलं नसतं काय? सुनीता विल्यमले, कल्पना चावलाले. हे तुम्हा बायकाईले महाराज लोक घुमत राहते, बसता वळाच्या भोवती चक्रा मारत. काही काम आहे? काय साठी फिरता व माई तुम्ही? सात जन्मोजन्मी हेच पीस भेटावं. खर्याचा वास येते व तोंडाचा रात्री.
त्याचा खर्ऱ्याचा दारू पेल्यावर काय खर्रा आहे याच वास येते. अरे संडासले गेले ना हे खर्रा खाणारे, त्या संडासातही त्या खर्ऱ्याचाच वास येते मायच्या इमानात. म्हणून एखाद्यानं तरी थांबणं भाऊ, तू भादर भादर करूनच राहिला, कीर्तन बंद करू काय? नाही बंद करू काय तू सांग, बंद करू काय? बरं मला वाटलं एका तासानं तरी उतर. नाही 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 राहू दे आता. आता काय मला दोन घंटे होऊन मीच बंद करायवर आलो. त्या त्याच्या मागं लागूच नका. नंगेसे खुदा डरे म्हणते. देवानं देवाच्या लोक काही करतात ना हो, तर देवानं तोंडात बोट घातले लफडं, पण देव घाबरला. मग डोळे बंद केले, जाऊ द्या तुमचं चालू द्या. लोक मंदिराचाच फायदा घेतात. मैं तुझसे मिलने,
आई मंदिर जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने.
अजून काही बहाण्यानं जायनं मंदिराच्याच कायले मरत. तुम्हाला लफडं कळायले पवित्र ठिकाण पाहणं दुसरं झालं. कसे बुवारे लोक आहेत, कुठेही लफडे कुठेही लफडे. त्या नदीच्या बाबतीतही रेकॉर्ड ब्रेक केलं त्याने. तू जब जब मुझको पुकारे.
कारे मैं चलिया नदिया किनारे, हर पल तेरा रास्ता निहारे, दिल
गजाननचा आवाज बाई सारखाच आहे बाबा.
मुझे
लय लोक म्हणते महाराजनं बाई ठेवली काय. मी काय हरामखोर महाराजा? मले माझी पत्नी गेल्यानंतर माझ्या बहिणीच दिसतात मले, माझ्या डोळ्यानं माझ्या माया दिसतात. नाही ते येतून तर मी जेलमध्ये असतो. पण गजानन भाऊचा आवाज किती गोड आहे, बाई सारखाच आहे खरंच. बरं तुम्ही म्हणाल बाई सारखा आवाज आहे तर तीन लेकरं आहेत त्याले. मला माणसासारखा आवाज आहे, दोनच लेकरं आहेत. आणि त्याचा आवाज आहे का तुम्ही काय गजब म्हणते. चांदण्याची छाया,
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, चांदण्याची छाया कापुराची काया माऊलीची माया होता
क्या बात है. कला आहे ना बाबू. गजानन भाऊची आई लहानपणी गेली, बापही गेला, आणि यानं बायको कशी केली, तिचीही मायबाप मेले, दोघंही अनाथ. नाथा घरी नाचे माझा.
सखा.
पांडुरंग. अबीर गुलाल
आणि माझं भाग्य आहे, माझा भाऊ आहे, सक्का भाऊ नाही आई, चुलत भाऊ आहे.
रंग रंग
याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे.
नाचे माझा सखा पांडुरंग,
चुलत भावाचे मायबाप एक राहतात काय? बोलायची स्टाईल आहे.
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाडवंटी संत गोळा होती.
संत गोळा हो.
तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता भक्त होती दंग.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढवली दे.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग.
गुरुदेव साऊंड सर्व्हिस डेकोरेटर.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर
हे खंजेरी कोकळेही वाजते बाबू. तुकडोजी महाराजाची कृपा आहे. म्या स्वप्नात नव्हतं विचार केलं आज माझा कार्यक्रम इथं आहे, उद्या माझा कार्यक्रम एटापल्ली जवळ आहे. म्हणजे दररोज तीन चारशे दोनशे तीनशे किलोमीटरवर कार्यक्रम आहेत, महिन्यातून पंचवीस दिवस. मला एक जण म्हणे म्हातारा झाला, मी म्हातारा झालो तो बाप म्हातारा होईल. अजूनही महिन्यातून दहा हजार किलोमीटर माझी गाडी, माझा ड्रायव्हर आहे समोर, कार्यक्रमही लाईव्ह दाखवते यूट्यूबवर. धनगराचा पोरगा आहे सुशील भाऊ, त्याचा बाप सरपंच होता माझ्या गावचा पाच वर्ष, पाच एकर गेलं त्याच्या बापाचं. म्हणून तुम्ही सावधान व्हा आणि सांभाळून समाजसेवा करा, जास्त आहारी नका जाऊ. पाणी लावू देत नाहीत लोक, हजामत करून टाकतात. हाव, खाणारा पिणारा पाहिजे मग चालते. लय बर, आता मला बोलता नाही लागत. त्याचा बाप भे म्हणजे भूमिहीन झाला, त्याचा बाप ग्रामपंचायतकडे असाही नाही पाहिजे. हे काय मजा काय काय? मलाही आमदार करून राहिले ते विधान परिषद. म्हणून नाही बापा, आता मरायला टाकलो मी ना, आता काय करता? मला कीर्तन पण नाही व्हायला पाहिजे मरेपर्यंत. माझी इच्छा आहे मी कीर्तनातच ओके पोझिशन मध्ये गेलो पाहिजे. मला कीर्तनाशिवाय अन्न नाही खात, म्हणून तर माय तुम्ही देव आहे. म्या देवाले पाहिलं नाही. आणि कोणी म्हणत असेल देव वर आहे आणि खाली आहे, चिवटा नको बनू. माझा देव मंदिरात नाही दिसला,
सावळा मुरारी नाही दिसला सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी मंदिरात नाही
माझा भगवंत मंदिरात नाही, मस्जिद मध्ये नाही, चर्च मध्ये नाही, बुद्ध विहारात नाही, माझा भगवंत माणसामध्ये आहे. गाडगे बाबा सांगतात, तुकडोजी बाबा लिहितात, माझी देवी माझ्या माय माऊलीमध्ये आहे. म्हणून कोण्या बहिणीवर अत्याचार करू नका.
सावळा मुरारी
बहिणीचा हिस्सा तिले द्या,
मंदिरात
आपल्या पोरीचं खाऊ नका. कोणीही भावानं बहिणीले बायकोच्या चोरून द्या. तुमच्या बायकोले पता चालू देऊ नका. तुम्ही काय देता? हे घरातली स्टाईल आहे. तुकडोजी महाराज लिहितात, मंदिरात नाही दिसला
सावळा मुरारी मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी.
अरे मंदिरातला देव गेला कुठं? तो शाळेमध्ये गेला. हॅलो थांबा, विदे हॅलो, हा तुम्ही बंद करताना म्हणून मी याले बंद करतो, याले चेक करतो, याले बंद करतो, याले चेक करतो. याचा कमी काऊन करता तुम्ही? तुम्ही विरोधी पार्टीचे घुसले काय यायच्यात? त्याला बुद्धाले तेली कबूल करून राहिले, कुणबी कबूल करून राहिले, मुसलमानही कबूल करून राहिले, सोनार चांबार कुंभार अठरा पगड जातीचे लोक. तुमची ग्रामपंचायत चांगली आहे. माजी सरपंच, रनिंग सरपंच, मेंबर, आपण अवघ्याईले धन्यवाद देतो. किदरलेजी पासून तर रामटेके से लेकर किदरले किंदरले तक, किंदरले से लेकर भीमटे तक,
से लेकर
मिसाळे साहेब तक,
मिसाल से लेकर
लुटे तक हमें प्यार.
ये प्यार करो,
हरिदासजी लुटे, लोकमत पत्रकार.
सभी प्यार करो, सभी.
मला एका पत्रकार बांधवानं पुस्तक दिलं, त्याचं काय नाव? शरद दादा सहारे, गाव डुबी. हे याच्यावर आहे ना आपल्या प्रकल्पग्रस्तावर. एका न एका प्रकल्पाच्यानं काही लोक सुखी झाले आणि काही लोक दुखी झाले. मी शहारेजींना पुस्तक देतो, मला दिलं ना तुम्ही, मग माझ्याकडचं तुम्हाला देतो. या पत्रकार बांधव, धन्यवाद.
या लवकर.
सरळ लोक आहात तुम्ही जीवनात, तुमचा चेहरा सांगते. जिंदगीभर तुम्ही काही लँडलॉर्ड नाही, परंतु लँडलॉर्ड वाल्यापेक्षा तुम्हाला काही कमी नाही. कधी तुम्हाला ते डुप्लिकेटपणा जमला नाही. सच्चा पत्रकार आहे. लुटे तुम्ही सर्व पत्रकार, तुम्हाला पुस्तक देतो, मला जसं दिलं तुम्ही प्रकल्पग्रस्ताचं दुःख, कारण कोणी लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही. हजारो मददगार मिलते, काम के चैन मिलते, बुरा वक्त आया तो सबके दरवाजे पण मिलते.
बंद मिलते.
तुम्ही लिहिलं, पण कुठं आहे सरकार? झोपीचं सोंग घेते, याच्याकडे दुर्लक्ष. माझ्या जीवनावरच एक पुस्तक देतो मी, बोले तैसा चाले. मी जीवनभर माझं लग्न केलं त्या दीडशे रुपयात केलं.
सामयिक.
माझ्या भावाचं लग्न सामुदायिक, माझं लग्न सामुदायिक. घरातल्या तीन बॉड्या दिल्या, महाराष्ट्रात पहिला माणूस. आणि दुसरा आहे रक्षक दादा.